सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
चांदवड तालुक्यातील कळमदरे ग्रामपंचायतीत सरपंच व ग्रामसेवक यांची 15व्या वित्त आयोगातील निधीचा अंदाधुंद लुटमार करत असल्याचा आरोप कळमदरे ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री राजेश लक्ष्मण गांगुर्डे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश पवार.
नमस्कार, मी राजेश लक्ष्मण गांगुर्डे, मी उपसरपंच ग्रामपंचायत कळमदऱ्याच्या. 15वी आयोगाच्या निधीचा सरपंच आणि ग्रामसेवक या अंधाधुंदी लूटमार चालू आहे, हे माझ्या निदर्शन झालेलं आहे. परंतु चांदवड आपली जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्या टायमाला साहित्य खरेदी करून त्या टायमाला शाळेमध्ये आले गेलं. ज्या टायमाला मला वन समितीचे अध्यक्ष, शालेय समितीचे अध्यक्ष यांच्यावर मला कॉल आला. उपसरपंच या नात्यानं त्यांना कॉल केला. ते म्हणे आपल्याला 15व्या आयोगातून आम्हाला ग्रामपंचायतनं आम्हाला जे साहित्य दिलेलं आहे, परंतु ते साहित्य देत असताना उपसरपंचाला माहिती नाही, शालेय समितीचा अध्यक्षाला माहिती नाही, मुख्याध्यापकाला माहिती नाही. हे सरपंच आणि ग्रामसेवकनं 15 आयोगाचा अंदाधुंदी आतापर्यंत लुटमार चालू आहे, हे मी तुम्हाला सगळ्यांच्या निदर्शनास आणून देतो. 15 आयोगामध्ये केले केटीवरचे कामं उकरले असतील, तुम्ही साऱ्या मागणीचे कामं उकरले असतील, हे ऑन फक्त अकाउंटवरून पैसे विड्रॉ केलेले आहेत, याची चौखल चौकशी करावा ही मी सगळ्याला आपल्या याच्या माध्यमातून मी मागणी करतो. आणि मुद्दा एक, येणं गेल्या 3 वर्षापासून सिमेंटिंग कॉन्क्रीट टाकी मारण्याची मागणी होती, परंतु ती मागणी फेटाळून येणं त्या प्लास्टिकच्या टाक्या आणून दिल्या आणि त्या प्लास्टिकच्या टाक्या गेलेल्या आज 8-10 दिवस झाले. आजच्या मिटिंगमध्ये, मिटिंग म्हणजे वैयक्तिक मिटिंग लावलेली होती शालेय समिती शाळेच्या संदर्भात आणि ग्रामपंचायतनं. मी त्यांना विचारलं, त्यांच्याकडे एक बी कोणत्या बी टाकीचं बिल नाही, कपड्याचं बिल नाही, खुर्चीचं बिल नाही आणि कसलंही बिल नाही, आणि यानं अंदाधुंदी आणून खरेदी केलेली. शासन आपल्याला दुष्काळ पडलेला आहे. दुष्काळ पडलेला असताना शासन आपल्याला गावात पहिले एक टँकर चालू होता, आता 2 टँकर आहेत. परंतु त्या इथं कर्मचारी एकच घरातले दोघं कर्मचारी आहेत, एकच जण काम करतोय. त्या पाण्याचे सुद्धा नियोजन यांच्याकडे नाही. ज्या शिपायाला किंवा त्या कर्मचाऱ्याला सांगितले तर ते पण रायवायूची भाषा करतात आमच्यावरती, आणि सरपंच आणि बाकीचे सदस्य त्यांना पाठीशी घालतात. हीच मी या ठिकाणी मी आपल्याला मागणी करतो. आणि या सगळ्याला तुम्ही पण पत्रकार असेल खरंच या हा, शाळेत मुलांना पाणी पिण्यासाठी नाही आणि इकडं तिकडं, कारण ते शाळेत मुलांना पाणी प्यायला नाही आणि इकडे ग्रामपंचायतचे कर्मचारी एकच काम काम करतो आणि दोन कर्मचारी त्याच्याला ते पगार घेतात, हे योग्य नाही. मॅडमला पण मी दोन दोन चार टाइम वारंवार सांगितलं, गाव टूप लेवलमध्ये नाही, तिथं पण स्ट्रीट टाकायला लावले, ते पण टाकलेले नाही. आज दुष्काळ आहे, दुष्काळामध्ये आज सामना करतोय आपला माता भगिन्या आणि हे मस्तपैकी शासनाचे दोन पगार घेतात, एक शिपाई घेतो, शिपायाचाच भाऊ आहे आणि त्यांना सांगायला गेलो त्यांना आयोगाची भाषा करतात. म्हणजे हे कुठं कुठंतरी विचारलं पाहिजे आणि थांबलं पाहिजे. आज अक्षरशः लोकांना पाणी प्यायला नाही, पाणी प्यायला नसताना बी शासनानं आपलं दोन टँकर चालू केलेले, शासनाचा पैसा वायाला जातोय, म्हणून हा प्रत्येकाच्या नागरिकाच्या घरापर्यंत पाणी गेलं पाहिजे हे या ठिकाणी सांगतो. आणि ह्या 15 आयोगाच्या सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि मी तर तुम्हाला दोघांनाही म्हणतो, सरपंचाची बाईट घ्या, तुम्ही बिलं का लेट दिले, ग्रामसेवकचे बी बाईट घ्या, तुम्ही बिलं देताना कच्चं बिल दाखवा, हे सांगायचं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.